नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
या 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 नमस्कार नमस्कार.
इकडे आलेले आहेत अमृता खतकर आणि अभि खतकर. तर आम्ही सर्वांनी अमृता खतकर आणि अभि खतकर यांना आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांचं मी औक्षण करत आहे. अ, मिस्टर अभि खतकर आणि मिसेस अमृता खतकर, कारण अभि खतकर हे चांगल्या मताने इकडे निवडून आलेले आहेत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांना आमच्या घरी आमंत्रण केलेलं आहे. आणि सुर्वेनगरमधल्या आमची जी गल्ली आहे, प्रथमेश मंदिरची गल्ली जी आहे, तर तेथील सगळ्या महिला आणि पुरुष सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. तर मी स्वतः त्यांना शॉल, दोघांना फेटे बांधले आणि अमृता खतकर यांना साडी दिली. शिवाय दोघांना फुलाचा गुच्छ दिला आणि सर्वांसाठी घरी कांदा पोह्याचा प्रोग्रॅमसुद्धा केला होता. कांदा पोहे आणि चहा हा बेतसुद्धा केला होता आणि दोघांना शुभेच्छा देऊन खरंच खूप छान वाटलं. तर आमच्या गल्लीमधले सगळे मंडळी सगळ्यांनी त्यांना भरपूर शुभेच्छा आणि भरपूर आशीर्वाद दिले, कारण अभि खतकर यांनी या एरियामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि इकडे मी सगळ्यांचे बघा फोटो जोडलेले आहेत. गल्लीमध्ये सगळ्यांनी त्यांचा जो सत्कार केलेला आहे तर त्यांचे सगळ्यांचे फोटो जोडलेले आहेत आणि सगळ्यांनी भरभरून त्यांना आशीर्वाद दिले. त्यांनीसुद्धा खरंच खूप छान वाटलं त्यांनासुद्धा. आणि कांदा पोहे खाऊन चहा वगैरे घेऊन मग त्यांनी त्यांना आम्ही निरोप दिला. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला तुमच्या सपोर्टची, तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. तर आम्ही आता शेवटी सगळ्यांनी फोटो काढलेला आहे. कसा वाटला फोटो नक्की कमेंट करून सांगा. चला तर मंडळी, काळजी घ्या.